नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संभाजीनगर एम I D C पुढे. आपण बघतो मोठ्या प्रमाणामध्ये परभणीला जो हिंसाचार आपल्यासोबत आहे प्रवीण. आपण आपण काय सांगाल?
अपमान केला त्याचा निषेध म्हणून आज आम्ही वाळूज पोलीस स्टेशनचे पी I Krishnakant Shinde साहेब यांना रितसर असं निवेदन दिलेलं आहे. आणि परभणीमध्ये सध्याला जो प्रकार चालू आहे, पोलिसांच्या माध्यमातून कोमिंग ऑपरेशन, घरामध्ये जाऊन तरुणांना बाहेर काढत आहे, ज्यांचा काही संबंध नाही अशा निरपराध भीमसैनिकावर गुन्हे दाखल करण्याचं काम चालू आहे. ते कोम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबावे अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. कोम्बिंग ऑपरेशन जर थांबलं गेलं नाही तर निश्चितच या परिसरात मोठा उद्रेक हो- होईल आणि संपूर्ण आंबेडकर वादी चळवळ ही रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. हा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी प्रशासन आणि शासनाला इशारा देतो. उद्या केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब परभणी या ठिकाणी भेट देणार आहे आणि निश्चित त्यांनी मुख्यमंत्र्यालाही फोनद्वारे बोलणं झालेलं आहे. बघूया उद्या काय संयम स्थिती काय होती, त्यानंतर आम्ही पुढचे पावलं उचलणार आहोत उचलणार आहोत. आताच आम्ही निवेदन देऊन शांततेच्या मार्गाने जात आहोत.
मी Ramesh Dabhade, Republican Party of India Athawale साहेबांचा जिल्हा उपाध्यक्ष. परभणी येथे झालेल्या दोन तीन दिवसापूर्वी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमची सर्वांची अस्मिता, ज्यांच्या राज्यघटनेवर हा भारत देश चालतो, मग ते कुठलं क्षेत्र असेल त्या क्षेत्रामधील भारत देश या घटना घटना चालते आणि अशा राज्यघटनेला संविधानाचं जर गालबोट केले असेल त्याच्या निषेध त्याचा प्रथम आम्ही निषेध करतो आणि पुढील दिशा ठरवण्याचं काम आम्ही सर्व मिटिंग घेऊन वाळूज महानगर अन्यात्याचार कृती समिती असेल, विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी अधिकारी असेल, त्या संदर्भात आज वाळूज M I D C P आयचे पोलीस स्टेशनचे पी I Shinde साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि प परभणी येथे ज्या भीमसैनिकांनी बाबासाहेबांच्या अस्मि अस्मितेला जर धक्का लावला आणि तिथे जर बाबासाहेबांची जर समजा त्याच्या विरोधामध्ये जर आंदोलन अत्याचार हो करत असेल, रस्त्यावर उतरले असतील, जर पोलीस प्रशासनाने कोम्बिंग ऑपरेशन जे चालवलेलं आहे त्यांना आमचा इशारा आहे पोलीस प्रशासनाला का त्वरित ते कोम्बिंग ऑपरेशन थांबावं. जर अगर थांबवत नसेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, अन्याय अत्याचार कृती समितीच्या वतीने, विविध प पक्ष संघटनेच्या वतीने आम्ही वाळूज महानगरमध्ये भव्य असं रास्ता रोको किंवा आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करू असा आम्ही त्यांना इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.